सेलू तालुक्यातील राजा गावातील लोकांना आजही नागरी सुविधा तर दूरच, पण लोकांना शहराकडे येण्यासाठी रस्ता मिळत नसल्याने येथील सर्व गावकऱ्यांनी या वर्षीच्या लोकसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेऊन सेलू येथील उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी यांना निवेदन दिलंय.
सेलू तालुक्यामध्ये अनेक गावं आहे. या गावांना साध्या नागरी सुविधा देखील अद्याप मिळत नाहीये. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांच्या उदासीनतेमुळे या गावाची अशी अवस्था असल्याची प्रतिक्रिया उमटत आहे. निवडणुका आल्या की सर्वच राजकीय पक्षांकडून आश्वासनांची खैरात दिली जाते आणि निवडणूक प्रक्रिया पार पडली की कोणीही या गावाकडे पाहत नाही. अशा राजकीय लोकांचा या गावकऱ्यांना वीट आलाय. गावात कुणीही राजकीय लोकांनी प्रवेश करू नये आणि आम्हाला त्रास देऊ नका असं सांगण्यात येत आहे. यावरून लोक राजकीय लोकांपासून दूरच राहणं पसंत करतायत आणि जोपर्यंत रस्ता नाही तोपर्यंत कुठल्याही निवडणुकीत आम्ही कोणीच मतदान करणार नाही असा पवित्रा या गावकऱ्यांनी घेतलाय. त्यामुळे आता प्रशासनाची चांगलीच गोची झाली आहे. तर आपल्या मागण्यांसंदर्भातील निवेदन सेलू उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी यांना देण्यात आलंय. यावेळी शाळकरी विद्यार्थी, वयोवृद्ध महिला, पुरुष तसेच तरुण युवक आणि मोठ्या प्रमाणात गावकरी उपस्थित होते.
माझं नाव नागाबाई किसन हिवाळे हे, राहणार राज. हा, राजाला रोड नाही, काय नाही, नदीतून चला येत नाही, काय नाही. आम्हाला रोड पाहिजे आम्हाला.
तुम्ही इथे कशासाठी आलेलात?
रो इथं रोडासाठी आलो तर आम्ही तहसीलीला.
चार दोन हजार एकोणीस रोजी मौजे राजा, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील सर्व ग्रामस्थाच्या वतीनं आज सेलू तहसील कार्यालयामध्ये आम्ही बहिष्कार टाकण्यासाठी येथे सर्वजण जमलो आहोत. त्यामध्ये शालेय विद्यार्थी, सर्व ग्रामस्थ, युवक यांचा सर्वांचा समावेश असून यामध्ये आम्ही सर्वांच्या वतीनं बहिष्कार टाकत आहोत. त्याचं कारण म्हणजे जेव्हापासून आपला भारत देश स्वतंत्र आहे तेव्हापासून आमचा एक राजा गावाला ब्राह्मणगाव ते राजा हा रस्ता आजपर्यंत सुद्धा झालेला नाही. ही आमची खूप म्हणजे खूप दुःखाची गोष्ट आहे. आणि यामध्ये आजपर्यंत आम्ही राजकीय व्यक्तींना किंवा प्रशासनांना बऱ्याच जणांना प्रयत्न केले रोड संदर्भात, रोड आमचा चालू करा किंवा दुरुस्त करून घ्या किंवा डांबरीकरण करा. यामध्ये आम्हाला त्यांनी फक्त रोडचं चिल्हारी काढणे आणि गिट्टी टाकणे या पलीकडे काहीच केलेलं नाही.
आहे की ब्राह्मणगाव ते सेलू हा जो रस्ता आहे बऱ्याच वर्षापासून त्यांची मागणी आहे आणि ती मागणी पूर्ण करण्यासाठी सदर ग्रामस्थांनी येणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये जर लव रस्ता लवकरात लवकर झाला नाही तर लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकला जाईल अशा या स्वरूपाचे निवेदन आज मला दिलेले आहे. आणि या संदर्भात मी deputy deputy engineer P M Jaiswal यांच्याशी बोललेलो आहे. त्यांनी सदर कामाची निविदा पूर्ण झालेली आहे आणि सदर काम मंजूर झालेलं आहे असं मला फोनवर सांगितलं आणि आचारसंहिता संपल्यावर सदर कामाला वर्क ऑर्डर दिली जाईल असं त्यांनी मला सांगितलं. परंतु या संदर्भात मी त्यांना आता लेखी आदेश करणार आहे की संबंधित executive engineer P M J S Y जे आहे ते त्या गावात भेट देतील आणि ग्रामस्थांचे सामंजस्याने कसा प्रश्न सोडवता येईल आणि लवकरात लवकर ग्रामस्थांचा ग्रामस्थांना रस्ता कसा होईल या यासाठी मी स्वतःही वैयक्तिक पाठपुरावा करणार आहे.
प्रतिनिधी Pratap Kakade, N T V news Marathi, Selu, Parbhani.